सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुखं करोति वाचाळं पंगुलंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. महाभारताच्या युद्धाचे 7 दिवस पार पडलेत आणि 8व्या दिवशी युद्धाच्या अगोदर कौरवांच्या गटामध्ये पूर्णपणे असं लक्षात येतं आहे की आपण सगळं युद्ध करत असताना नक्की या युद्धामध्ये कोण आपल्याबरोबर आहे आणि कोण आपल्याला सोडू नये हे आपल्याला कळतच नाही आहे. कारण दुर्योधनाने स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे की अरे भीष्मांसमोर युधिष्ठिर होता, परंतु युधिष्ठिराला त्यांनी मारलं नाही, त्यांनी त्याला जीवदान दिलं. अर्जुनाला जीवदान दिलं, ते तर त्याच्या जिव्हारी लागलेलं होतं. आणि जेव्हा भीमालाही त्यांनी ज्यावेळेला जीवदान दिलं त्यावेळेला ते सुद्धा जिव्हारी लागलं. मग हे तिघही समोर आलेले असताना भीष्मांनी त्यांच्यावरती बाण का चालवला नाही? भीष्म असे का लढाई करतायत? भीष्म असे का प्रत्येक वेळेला शस्त्र मागे घेत आहेत? या गोष्टीचं कारण त्यांनी कर्णाला विचारलं आणि कर्ण आणि आज दुर्योधन दोघंजणं भीष्मांकडे आलेत आणि भीष्मांना विचारतायत की संपूर्ण रणनीती तुमच्या हातामध्ये दिलेली आहे आणि ती रणनीती करत असताना त्या रणामध्ये असताना तुमच्या एवढा गौरव दुसरा कुणाचा नाही आहे, तुमच्या एवढा पराक्रम कुणाचा नाही आहे आणि त्या गौरवापुढे त्या पराक्रमापुढे पांडवांचा निभाव लागतोय कसा, पांडव टिकतायत कसे? त्याच्यावेळेला ते म्हणतात की पांडव टिकत नाहीच आहेत, प्रत्येकजण बाजूला बाजूला निघून जात आहेत पूर्णपणे, तुम्ही असं का म्हणताय? त्याच्या वेळेला दुर्योधन म्हणतो की तुम्ही काहीतरी कपट करताय, तुम्ही आमच्याबरोबर छल करताय. ज्यावेळेला तुम्ही आमच्याबरोबर छल करताय, कपट करताय, हे शब्द ज्यावेळेला दुर्योधनाच्या तोंडून ऐकले त्यावेळेला भीष्मांना अतिशय वाईट वाटलं आणि ते म्हणले काय छल केलं, काय कपट केलं ते मला सांग. त्यावेळेला तो म्हणला की युद्धामध्ये माझं पूर्णपणे तुमच्यावरती लक्ष होतं आणि त्या पूर्णपणे लक्ष देण्यामध्ये माझ्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही युधिष्ठिराला सुद्धा जीवदान दिलं आहे, तुम्ही भीमालाही जीवदान दिलं आणि अर्जुनालाही जीवदान दिलं, त्याच्यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे? भीष्म हे सत्यवादी होते, त्यामुळे ते म्हणले हो, मी निश्चितपणे त्यांना जीवदान दिलं, परंतु त्यांना जीवदान देत असताना मी कुठेतरी द्रौपदीला आशीर्वाद दिलेले आहेत की तुझं सौभाग्य पूर्णपणे राहील, तू सौभाग्यवती भवा असं तिला आशीर्वाद दिलेला आहे. तो आशीर्वाद दिलेला असताना माझा आशीर्वाद मी खोटा कसा करणार? त्यामुळे मी काही तिच्या पतींना मारू शकत नाही आणि त्यामुळे मी त्यांना जीवदान दिलेलं आहे. मग हा प्रसंग ऐकल्यानंतर दुर्योधन तावातावाने त्या ठिकाणी उठला आणि सरळ उठून तो आज धृतराष्ट्राकडे गेला आणि धृतराष्ट्राला त्यांनी सांगितलं, अहो रणांगणावरती एवढा पराक्रम चालू आहे, इतकं सुंदर युद्ध चालू आहे की कौरव कुठल्याही क्षणाला जिंकू शकतात, पण भीष्मांमुळे आपली कायम हार होते. भीष्म प्रत्येक वेळेला जीवदान देत सुटलेत, भीष्म प्रत्येक वेळेला स्वतःचा दिलेला आशीर्वाद सिद्ध करण्याकरता त्या ठिकाणी पांडवांना मारत नाही आहेत. तेव्हा तुम्ही आता असं करा की तुम्ही पहिलं भीष्मांना बोलवून घ्या आणि त्यांना पूर्णपणे आज्ञा द्या की तू कुठल्याही परिस्थितीमध्ये पांडवांना मारून टाक, तू अर्जुनाला मारून टाक, तू युधिष्ठिराला मारून टाक आणि त्याचबरोबर तू भीमाला सुद्धा मारून टाक. आज त्यांच्या गौरवापुढे, त्यांच्या पराक्रमापुढे पांडवांचा गौरव काहीच नाही आहे, पांडवांचा पराक्रम काहीच नाही आहे, तर त्यांनी खरोखरी घनघोर युद्ध केलं तर निश्चितपणे उद्याच्या उद्याच्या दिवसामध्ये हे तिघही जण निघून जातील आणि पूर्णपणे हस्तिनापुराचा विजय होईल आणि आपला कुठलाही शत्रू राहणार नाही. तुमचं जर माझ्यावरती प्रेम असेल तर एवढं तुम्ही निश्चितपणे करा. एवढं त्यांनी धृतराष्ट्राला सांगितलं. धृतराष्ट्र पूर्णपणे पुत्रप्रेमामध्ये अंध झालेला होता. आपल्या गादीवरती पुढे आपल्याच पुत्राला गादी मिळावी म्हणून धृतराष्ट्रांनी तेही पाऊल उचललं आणि संजयालाच बरोबर निरोप पाठवला की संजया भीष्मांना बोलून घे. संजय आज सामंजस्याची भूमिका घेतात आणि संजय कुठेतरी धृतराष्ट्राला समजावून सांगतायत की हे चुकीचं आहे बरं, भीष्मांबद्दल शंका घेणं हे चुकीचं आहे. तुम्ही दुर्योधनाचा समज काढायला पाहिजे होती, तुम्ही दुर्योधनाला समजावून सांगायला पाहिजे होतं की कुठेतरी त्याचा गैरसमज होतोय आणि त्याच्या बोलण्यावरनं लगेच तुम्ही या ठिकाणी बोलवणं आणि भीष्मांचा समाचार घेणं मला योग्य वाटत नाही. भीष्म तुम्हाला पिता समान आहेत आणि त्यांच्याबरोबर शंका बाळगणं म्हणजे आपल्या आत्म्याबरोबर शंका बाळगण्यासारखं आहे. त्यांना कुठेतरी शांतपणे या गोष्टीची जाणीव करून द्यायला पाहिजे की युद्ध आपण कशाकरता लढतोय आणि ते लढत असताना त्यांनी त्याच्यामध्ये काय भूमिका पार पाडायला पाहिजे हे ज्यावेळेला तुम्ही त्यांना समजावून द्याल, त्यांच्या मनामध्ये दुर्योधनाबद्दल नक्की काय भावना आहेत त्या तुम्ही समजावून घ्याल, त्यावेळेला कुठेतरी याच्यावरती सुवर्ण मध्य साधू शकाल. संजयाचं बोलणं ऐकल्यानंतर धृतराष्ट्र म्हणले की ठीक आहे, तरीसुद्धा भीष्माला तू आत्ताच्या आत्ता या ठिकाणी बोलवून आण. आणि संजय फक्त भीष्मांना बोलवायला जायला म्हणून उठतात तर भीष्म स्वतः आज दरबारामध्ये आलेले आहेत. त्या ठिकाणी भीष्म आलेले ऐकून आज धृतराष्ट्राला आनंद झाला आणि धृतराष्ट्रांनी संजयाला सांगितलं की त्यांना माझ्या बाजूला बसव. बाजूला बसवून झाल्यानंतर मग पूर्णपणे धृतराष्ट्र भीष्मांबरोबर चर्चा करतात की तुम्हाला कसं युद्ध वाटतंय, कसं युद्ध चाललंय, युद्धभूमीवरती नक्की काय चालू आहे, त्या ठिकाणी कसा पराक्रम कौरवांचा चालू आहे, आपलं सैन्य कसं आहे आणि सगळी व्यवस्था कशी आहे याबाबतचं पहिलं भीष्मांकडे पूर्णपणे विचारणा करतात. भीष्म प्रामाणिकपणे जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सांगतात आणि ती परिस्थिती सांगितल्यानंतर मग त्या ठिकाणी धृतराष्ट्र कुठेतरी शंका व्यक्त करतात की तुम्ही युद्धाचं नेतृत्व का करत नाही, तुम्ही युद्धाचं नेतृत्व करा. त्याच्यावर ते म्हणतात की नाही अहो, मीच युद्धाचं नेतृत्व करतोय, आजच्या दिवसाचं पूर्ण नेतृत्व माझ्याकडे होतं, पुढच्या 2 दिवसाचं नेतृत्वसुद्धा माझ्याकडे आहे. त्यावेळेला ते म्हणतात मग तुम्ही काही काळजी करू नका, पुढच्या 2 दिवसामध्ये युद्ध संपूनच जाईल, कारण तुमचा पराक्रम थोर आहे, तुमच्यावरती पूर्णपणे कृपा आहे आणि याच्या व्यतिरिक्त जो कौरव सेनेचा अभिमान, कौरव सेनेचा प्राण, कौरव सेनेचं नाक म्हणजे तुम्ही आहात आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ती विजयश्री पुढच्या 2 दिवसात खेचूनच आणाल. त्याच्या वेळेला भीष्म उभे राहतात आणि त्या ठिकाणी धृतराष्ट्राला म्हणतात की बघा, तुम्ही हस्तिनापुराचे राजा आहात, माझे तुम्ही मालक आहात, मी तुम्हाला हात जोडून सांगतो की मी अगदी घनघोर असं युद्ध करीन, परंतु त्याच्यामध्ये पांडवांना मला वेळोवेळी हे जीवदान द्यावं लागतं आहे आणि ते जीवदान मी त्यांना देईन, मी त्यांना मारणार नाही, मी युद्ध घनघोर करीन. त्याच्यावर धृतराष्ट्र म्हणतात की काय समस्या आहे, का तुम्ही असं वागताय? त्याच्यावर ते म्हणतात की नाही, मी द्रौपदीला सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद दिलेला असताना माझा आशीर्वाद मी खोटा होऊन देणार नाही.
त्याच्या वेळेला ते म्हणतात, अहो मग दुर्योधनाचं काय होईल, दुर्योधनाचा तुम्ही विचार करा, दुर्योधनसुद्धा या राजगादीचा राजपुत्र आहे, तो पुढे गादीवरती बसणार आहे, तो हस्तिनापुराचा पूर्णपणे कारभार चालवणार आहे, त्यामुळे दुर्योधनाचं रक्षण करणं हे तुमचं परम कर्तव्य आहे. तुम्ही द्रौपदीला आशीर्वाद द्यायच्या अगोदरसुद्धा तुम्हाला माहिती आहे की दुर्योधन हा इथला राजपुत्र आहे, तो या गादीचा मालक आहे आणि माझ्या पश्चात माझ्या पुढे तो पूर्णपणे ही गादी सांभाळणार आहे. तेव्हा हस्तिनापुराच्या राजपुत्राचं संरक्षण करणं हे तुमचं परम कर्तव्य आहे. त्याच्या वेळेला पूर्णपणे भीष्म धृतराष्ट्रांना म्हणतात की तुम्ही पुत्रप्रेमापायी आंधळे झालेला आहात, तुम्हाला मी काही प्रसंग आठवण करून देतो, तुम्ही आठवा ज्यावेळेला गांधारीच्या गरोदर होती आणि तिचा गर्भ खूप मोठा होता म्हणून त्या गर्भाचे आपण 100 तुकडे केले, ते मडक्यामध्ये आपण भरून ठेवले आणि ते सगळे गर्भ एकाच दिवशी पूर्णपणे झाले. मग आपण एक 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 मडकं उघडत गेलो आणि ज्यावेळेला दुर्योधनाचा जन्म झाला, ज्या मडक्यातून आपण दुर्योधनाला काढलं त्याच्या वेळेला तुमच्या लक्षात असेल तर पूर्ण हस्तिनापुरातली गाढवं ही ओरडत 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 पूर्वेच्या दिशेने निघून गेली आणि ते पूर्णपणे अपशकून असल्यासारखं वाटलं. इकडे राजपुत्राला आपण हातामध्ये घेत होतो आणि त्या ठिकाणी तिकडे बघाल तर पूर्णपणे गाढवं ओरडत चाललेली होती. त्याच वेळेला तुम्ही ऋषींना विचारलं, त्याच वेळेला त्या ठिकाणी नारदसुद्धा आलेले होते आणि तुम्ही नारदांना विचारलं की हा अपशकून का बरं झालेला आहे, हा शकून नक्की काय सांगत आहे, हा शकून आहे का अपशकून आहे, हे गाढवं अशी का ओरडत चालले आहेत, या गदर्भांना असं काय झालेलं आहे. त्यावेळेला नारदांनी सांगितलं की आत्ता जो मुलगा जन्माला आला आहे त्या मुलाचा तुम्ही त्याग करा, त्याला जंगलामध्ये सोडून या, हा मुलगा पूर्णपणे राजगादीचं नुकसान करणार आहे, हा राजगादीसुद्धा पूर्णपणे संपवणार आहेच, पण त्याच्याबरोबर तुमच्या कुळाचा मान सन्मानसुद्धा पूर्णपणे संपून टाकणार आहे, संपुष्टात आणणार आहे. तुम्ही या पुत्राला पाळू नका, तुम्ही याला मोठा करू नका, हे नारदांनी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे याला जंगलात सोडायचं होतं. त्यावेळेला तुम्ही म्हणले की नाही, तो आपल्या संस्कारांनी मोठा होईल, भीष्मांच्या संस्कारांनी मोठा होईल, कृपाचार्यांच्या संस्कारांनी मोठा होईल, द्रोणाचार्यांच्या संस्कारांनी मोठा होईल आणि हे सगळेजण इथे असल्यानंतर त्या मुलाचं असं कुठलंही दूषित मन राहणार नाही, तो मुलगा व्यवस्थित होईल. आपण तो मुलगा सांभाळला, आपण तो मुलगा मोठा केला, तो राजपुत्र होण्याकरता त्याला लायकसुद्धा बनवलं, परंतु तो त्या लायक नाही आहे. म्हणून तुम्ही एकंदरीत बघाल तर ती सगळी परिस्थिती बघत असताना तो अशा प्रकारे त्या रणभूमीवरती वागत असतो की कधीकधी मला स्वतःला असं वाटतं की आपण शस्त्र खाली करून द्यावं आणि आपण आत्महत्या करावी, इतका तो पावलोपावली आमचा अपमान करत असतो, तुमचा आमच्या देखत अपमान करत असतो. राजगादीला वंशज पाहिजे तर पांडव गादीवर बसले तरी हस्तिनापुराचीच गादी चालू राहणार आहेत, ते सुद्धा पंडुपुत्र आहेत, ह्याही गोष्टीचा कुठेतरी विचार करा. मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगतोय. त्याच्यावरती धृतराष्ट्रांनी सांगितलं की असं नाही, आता ते शत्रू म्हणून समोर आहेत, आता ते युद्धाला टाकलेले आहेत, आता त्यांचा भाऊ म्हणून स्वीकार करणं शक्य नाही, आता त्यांच्याकडे शत्रू म्हणूनच बघायला पाहिजे. आणि मी हस्तिनापुराचा राजा आता तुम्हाला आदेश देतोय की तुम्ही दुर्योधनाला पूर्णपणे समजावून घ्या, दुर्योधनाला पूर्णपणे समजावून सांगा, त्याचा तुम्ही आदर करा, तो राजपुत्र आहे, तो उद्याचा राजा आहे, तेव्हा त्याचं संरक्षण करण्याकरता असा काहीतरी कानमंत्र त्याला द्या की जेणेकरून तो पूर्णपणे असा संभ्रम होईल, असा तो पराक्रमी होईल की तोच पांडवांना मारेल. तुम्हाला शस्त्र उगारावं लागणार नाही. तुम्ही घनघोर युद्ध करा की ज्या युद्धामध्ये पांडव त्याच्यासमोर येतील तो पांडवांचा अंत करेल. तुमचा श्राप किंवा तुमचा आशीर्वाद हा सुद्धा पूर्णपणे श्रेष्ठ राहील. तुमचा ज्याप्रमाणे आशीर्वाद दिलाय तो आशीर्वाद द्रौपदीला लाभेल, परंतु दुर्योधनाला पूर्णपणे तुम्ही पूर्ण प्राधान्य द्या की दुर्योधन त्यांना पूर्णपणे त्यांच्या प्राणाचा अंत करून टाकेल आणि पांडव पूर्णपणे संपून जातील. आज भीष्मांना काही गोष्टी पटत नव्हत्या, परंतु आज ज्यावेळेला धृतराष्ट्र म्हणजे की राजाच असं सांगतोय हस्तिनापुरातला, त्यावेळेला त्यांनी ती आज्ञा शिर समान मानली. त्यांनी खाली वाकून नमस्कार केला. त्यावेळेला स्वतः धृतराष्ट्र उभे राहिले आणि सांगितलं की तुमच्यावरती सगळी भिस्त आहे, मी सांगितलं त्याप्रमाणे वागा. त्याच्याप्रमाणे मग भीष्म त्या ठिकाणी निघून गेले. आज भीष्म आपणहून दुर्योधनाची भेट घेतात आणि दुर्योधनाची भेट घेतात त्यावेळेला दुर्योधनाला सांगतात की दुर्योधना, आता बघ असं कर की मी घनघोर युद्ध करीन, पण मी मात्र पूर्णपणे कशामध्ये अडकलेलो आहे तर आशीर्वादामध्ये अडकलेलो आहे आणि त्या आशीर्वादामध्ये मी अडकलेलो असताना आता जी जबाबदारी आहे ती तुझी आहे. मी घनघोर युद्ध करीन, अशी परिस्थिती निर्माण करेल की पांडव पूर्णपणे पेचात पडतील आणि त्यावेळेला तू एक एक पांडवांचा पूर्णपणे वेध घे. कधी तू भीमाला संपून टाक, कधी तू अर्जुनाला संपून टाक आणि कधी तू युधिष्ठिराला संपून टाक. त्यावेळेला ते म्हणतात की तुम्ही मला, त्यावेळेला दुर्योधन म्हणतो हे तर मी करीनच आणि तुम्ही घनघोर युद्ध कराल याबद्दल कुठलीही शंका माझ्या मनामध्ये नाही. आपण दोघं मिळून या दोघांना या तिघांनाही संपून टाकू आणि नकुल आणि सहदेव राहिले काय आणि गेले काय सारखेच आहेत, त्यामुळे या तिघांना संपवण्याकरता आपण दोघंजण एकत्र आहोत. फक्त तुम्ही मला आता काहीतरी असा आशीर्वाद द्या, मला असं काहीतरी पाठबळ द्या की जेणेकरून मी पूर्णपणे अभेद्य होईन आणि मला सुद्धा पांडव मारू शकणार नाहीत. कर्णाला हा डावपेच खूप आवडला. कर्ण म्हणला दुर्योधन खरंच राजा होणार आहे, राजा होण्याचे सगळे गुण दुर्योधनाकडे आहेत. आणि त्यावेळेला भीष्मांना सुद्धा आनंद झाला आणि त्यावेळेला भीष्म म्हणले की बघ मी एवढा श्रेष्ठ नाही की मी तुला आशीर्वाद देऊ शकेन, हा पण मी तुला एक खाजगीतली गोष्ट सांगतो, ती म्हणजे तुझी आई गांधारी ही पूर्णपणे पतिव्रता आहे. तिने तुझ्या वडिलांना दिसत नाही म्हणून डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि पुढचं पूर्ण आयुष्य तिने त्या पट्टी बांधून आंधळेपणाने व्यतीत केलं आहे. तिच्या दृष्टीमध्ये इतकं सामर्थ्य आहे की ती नखशिखांत ज्यावेळेला तुला बघेल त्याच्या वेळेला 100% तू अभेद्य होशील, कुठलंही शस्त्र तुला भेदू शकणार नाही. आणि हे जर तू पार केलंस तर 100% या युद्धामध्ये तूच विजयी असशील, पांडवसुद्धा तुला मारू शकणार नाहीस आणि तू मेलासच नाहीस तर पांडवांना 100% तू मारशील. ह्याबद्दल तुझ्या पराक्रमाबद्दल कुठलीही शंका माझ्या मनामध्ये नाही. आज दुर्योधनाला अतिशय आनंद झाला. दुर्योधनाने भीष्म जातायत न जातायत तर गांधारीच्या दासीबरोबर निरोप पाठवला की आईला सांगा की मला तुला भेटायचं आहे. त्याप्रमाणे त्यांनी गांधारीची ऐच्छिक भेट घेतली आणि गांधारीला सांगितलं की असं असं युद्ध चालू आहे, आज आम्ही युद्धभूमीवर असताना मला तुझी खूप आठवण आली आणि मला असं वाटतं की एकदा डोळे भरून तू मला बघावं, माझ्या पूर्णपणे शरीरावर तुझी नजर पडावी. अगं तू पतिव्रत आहेस, तुझ्या डोळ्यामध्ये इतकी ताकद आहे की तुझी नजर ज्यावेळेला माझ्यावर पडेल तर माझं पूर्ण शरीर अभेद्य होईल आणि ज्यावेळेला माझं शरीर अभेद्य होईल त्यावेळेला मृत्यूचं भय असणार नाही आणि या हस्तिनापुराचा विजय होईल, धृतराष्ट्राचा विजय होईल, कुठेतरी आपल्या सगळ्यांचा गौरव होईल, कुठेतरी आपल्या सगळ्यांचा जय जयकार होईल. त्यावेळेला गांधारी ते सगळं शांतपणे ऐकते आणि पुत्रप्रेमापायी तीही म्हणते की चालेल, उद्या सकाळी तू स्नान झाल्यानंतर माझ्या दालनामध्ये, त्यावेळेला मी माझी पट्टी उघडीन, त्यावेळेला बरोबर कोणीच नको, फक्त तू आणि मी असेल आणि मी डोळे उघडून नखशिखांत तुला बघीन. तू अंगावरती कुठलंही वस्त्र धारण करू नको, तू अंगावरती कुठलाही अलंकार धारण करू नको, जेणेकरून माझी संपूर्ण दृष्टी तुझ्यावरती पडेल. दुर्योधनाला आनंद झाला आणि आता आपण अभेद्य होणार आहोत. आपदा आपण अभेद्य झालो की पांडव आपल्याला मारू शकत नाही आणि युद्ध तर आपण 100% जिंकणार ही त्याची खात्री झाली. रात्र त्यांनी कशीबशी पार पाडली. सकाळी त्यांनी स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर तो तसाच पूर्णपणे स्वतःचं अंग वाळवून गांधारीच्या दालनाच्या ठिकाणी निघाला आणि विवस्त्र अवस्थेमध्ये निघाला. अंगावरती एकही वस्त्र नाही, अंगावरती एकही अलंकार नाही. आणि त्यावेळेला गांधारीच्या आता पूर्णपणे म्हणजे की दालनात प्रवेश करणार त्याच्या अगोदर श्रीकृष्ण परमात्मा त्याला भेटले आणि श्रीकृष्ण परमात्मा दुर्योधनाकडे बघून आश्चर्यचकित होऊन म्हणतात, अरे काय, अरे तू उद्याचा राजपुत्र आणि तू राजपुत्राने असा कसा तू विवस्त्र चाललायस, कुठे चाललायस, तुझ्यावर काय प्रसंग बाका आलाय, अरे तुझ्याकडे वस्त्र नाही का, माझं वस्त्र तुला देऊ का, माझं उपरणं तुला देऊ का? त्याला तो म्हणतो, अरे नाही नाही कृष्णा, तसं काहीच नाही आहे. हे बघ, मी आता गांधारी समोर चाललेलो आहे, तिने माझ्यावरती दृष्टी टाकली की पूर्णपणे अभेद्य होईल आणि नंतर मला कोणीही भेदू शकणार नाही, अगदी तूही मला भेदू शकणार नाहीस. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अगदी योग्य आहे. अरे खरोखरी गांधारीमध्ये तेवढी ताकद आहे, ती पतिव्रता आहे, तिच्या दृष्टीमध्ये इतकी ताकद आहे की तिची दृष्टी तुझ्यावरती पडली, तिची नजर तुझ्यावरती पडली की तू पूर्णपणे अभेद्य होशील. पण मला एकच तुला जाणीव करून द्यावीशी वाटते की आता तू सज्ञान आहेस, तू पूर्णपणे पुरुष आहेस आणि असा पूर्ण पुरुष तू आईसमोर जाताना फक्त एवढंच करायला पाहिजे की आपली लज्जा म्हणजे आपलं लिंग पूर्णपणे झाकायला पाहिजे. तू असं कर, कुठलं वस्त्र वापरू नकोस, पण हे दरवाजाचं तोरण तुला काढून देतो फुलाचं, हे तोरण तू तुझ्या कमरेला गुंडाळून घे, जेणेकरून तुझा लिंगाचा भाग पूर्णपणे झाकला जाईल आणि त्या ठिकाणी तुझा पुरुषार्थ पण शाबित राहील, आईला भेटल्यासारखंही वाटेल आणि समाधान लाभेल. त्याप्रमाणे करणार दुर्योधनाने पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं ऐकलं, ते दाराचं तोरण स्वतःच्या कमरेला बांधलं, फक्त लज्जा भागेल इतपच आहे आणि त्या ठिकाणी येऊन गांधारीसमोर उभा राहिला. गांधारींनी पुत्रप्रेमाकरता आपली पूर्णपणे पट्टी उघडली. डोळ्याची पट्टी सोडल्याच्या नंतर दुर्योधनाला नखशिखांत बघायला सुरुवात केली. पहिल्यांदा एक आई आपल्या मुलाचं दर्शन घेते, पहिल्यांदा ती दुर्योधनाचं दर्शन घेते, नाही तर फक्त त्याचा आवाजच ती ओळखते. आणि नखशिखांत अगदी म्हणजे की केसापासून ती खाली खाली बघत आली, छातीपर्यंतचा भाग बघितला, पोटापर्यंतचा भाग बघितला आणि जेव्हा कमरेमध्ये आली त्यावेळेला ते फुलांचं वस्त्र तिने झालेलं बघितलं आणि ते फुलांचं वस्त्र बघितल्यानंतर खाली मान घेत असताना तिने विचारलं की बाळा दुर्योधना येताना तुला कोण भेटलेलं? म्हणले भगवान श्रीकृष्ण परमात्मा भेटलेले होते. त्याच वेळेला ती म्हणली की फक्त तू जांघेमध्ये जाशील, तुझी जांघा ही भेद्य राहणार आहे, ही अभेद्य राहणार नाही आणि तू फक्त जांघांची काळजी घे, नाही तर बाकी तुझ्या शरीरामध्ये कुठेही कुठलाही बाण कुठलाही शस्त्र तुला भेदू शकणार नाही. आज ते ऐकल्यानंतर पुन्हा गांधारीने स्वतःच्या डोळ्यावरती पट्टी बांधून घेतली आणि दुर्योधन तिथून बाहेर जातोय ना जातोय तर तिला चाहूल लागली की कोणी ना कोणी त्या दालनामध्ये येते आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी दालनामध्ये आले. पुढे गांधारी आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ते ऐकणार होतो आपण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.